धर्माधिकारी, बंगलोरहून आली आहे. बंगलोरहून म्हणजे बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम जेव्हा मॅडमनी अनाऊन्स केला त्यावेळेस यायची इच्छा होती खूप. बँगलोरहून इथंपर्यंत त्या कार्यक्रमासाठी येईल की नाही, येता येईल की नाही माहीत नाही, माहीत नव्हतं. मॅडमनी संकल्प लिहायला सांगितला होता, त्यावेळेस संकल्प लिहिला होता की मला बुद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमाला यायचं आहे, हा संकल्प लिहिला होता. तरी पण परवापर्यंत काही माहीत नव्हतं येईल की नाही. आदल्या दिवशी, परवाच्या दिवशी संध्याकाळी तिकीट बुक केलं ट्रेनचं. संध्याकाळी नऊ वाजता तिकीट बुक केलं, वेटिंग होतं. नंतर दुसऱ्या दिवशी एक वाजता तिकीट कन्फर्म झालं बंगलोरहून निघायचं, आणि चार वाजता ट्रेनमध्ये बसले आणि काल इथे पोहोचले. असा म्हणजे इतकी इच्छा होती इथे यायची आणि ती झाली पूर्ण. संकल्प लिहिला होता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ती झाली. ध्यानात जेव्हा सा सात आठ महिने झाले मॅडमला जोडले गेलेली आहे. मागच्या वर्षीची ह्या म्हणजे अगदी हाच समर व्हेकेशनचाच पिरियड असेल, त्यावेळेस खूप डिप्रेस होते. आणि त्याच्यानंतर मग माझी मैत्रीण अर्चना हिच्यामुळे मी या विहंगम ग्रुपला जोडले गेले. आणि जेव्हापासून या ग्रुपला जोडले गेले तेव्हापासून खूपच असं मानसिक शांतता किंवा जे काही डिस्टर्बन्स होता तो खूप कमी झाला. जसं काय आता या मॅडम म्हटलं की परिस्थिती काही बदललेली नाही आहे, परिस्थिती आहे तीच आहे, पण मन शांत झालंय सगळ्या हे काय बघण्याचं. ध्यानातले वेगळे वेगळे अनुभव आहेत, जसं आजपर्यंत मॅडम बरोबर वेगळे वेगळे हे केलेले ध्यानाचे कार्यक्रम, हार्ट मेडिटेशनचाही खूप चांगला अनुभव आलेला आहे, वेळोवेळी से शेअर केले मॅडम बरोबर मी, त्याचाही खूप छान अनुभव होता. आजचा अनुभव असा म्हणजे सुरुवातीलाच अगदी ध्यान सुरू झालं आणि एकदम काही कळलं नाही, ध्यान लागलं छान. नंतर बराच वेळ काहीच कळलं नाही काय होतंय ते. शेवटी शेवटी थोडेसे पाय जड झाले होते, खूप शरीराला घाम फुटला होता, तोंडाला खूप कोरड पडली होती, असं वाटत होतं की आता डोळे उघडून पाणी प्यावं असं वाटत होतं, पण थोडं कंट्रोल केलं आणि ध्यान संपेपर्यंत व्यवस्थित बसू शकले. खूप छान अनुभव होता. आणि इतके इतका वेळ असं कंटिन्युअस घरी असं ध्यान नाही होत जसं आज इथे झालं आहे ते. खूप छान अनुभव होता हा पिरॅमिडमधला. खूप खूप धन्यवाद. <laughs>